विधानसभेचे वेध आता प्रत्येकाला लागलेत. अनेक इच्छुक उमेदवार रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. आपल्या मतदारसंघात आपली पकड मजबूत करण्यासाठी ते जीवाचं रान करत आहेत. आणि यातच या विधानसभेला एक ट्विस्ट आलाय, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. कारण त्यांनी जिकडे बोट दाखवलं त्यांचा विजय हे लोकसभेत दिसून आलंय आणि विधानसभेलाही तेच चित्र सध्या तरी दिसत आहे. त्यामुळे आज आपण जाणून घेणार आहोत नांदेड दक्षिण मतदारसंघातील राजकीय परिस्थिती आणि कोणत्या समाजाचं किती मतदान आहे. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात विषय चर्चेतला. नांदेड दक्षिण मतदारसंघाच्या भौगोलिक रचनेत नांदेड शहराचा काही भाग आणि आसपासच्या ग्रामीण भागांचा समावेश होतो. येथे विविध जाती, धर्म आणि भाषा बोलणारी लोकसंख्या राहते. यामुळे या मतदारसंघात विविधतेने नटलेले आहे. या मतदारसंघातील लोकांचा मुख्य व्यवसाय शेती, व्यापार आणि लघु उद्योगांशी संबंधित आहे. पारंपरिकपणे नांदेड दक्षिण मतदारसंघात काँग्रेस पक्षाने वर्चस्व गाजवलं आहे, परंतु या ठिकाणी इतर पक्षांनीही कडवी टक्कर दिली आहे. या मतदारसंघातील सध्याचे आमदार हेही काँग्रेस पक्षाचेच आहेत, पण यावेळेसचं चित्र वेगळं असेल असं सध्या तरी दिसत आहे. कारण या विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील यांनी उडी घेतली असून विधानसभा लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे नांदेड दक्षिण मतदारसंघातील निवडणुकीत जरांगे पाटील महत्त्वाची भूमिका बजावणार. आता पाहूयात या मतदारसंघात कोणत्या समाजाची किती मतं आहेत. नांदेड दक्षिण मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर मुस्लिम समाजाचं मतदार हे सत्तर हजारच्या जवळ आहे. त्याचबरोबर मराठा समाजाचेही मतदार हे जवळपास सत्तर हजाराच्या जवळ आहे. त्यानंतर एस सी समाजाचं मतदान हे पंचेचाळीस हजाराच्या जवळ आहे, तर ओबीसी समाजाचं मतदान हे चाळीस हजाराच्या जवळ आहे. त्यानंतर शीख, मारवाडी, कोमटी, राजपूत हे वीस हजारांच्या जवळ, तर इतर समाजाची मतदान ही पंचवीस हजाराच्या जवळपास आहेत. आतापर्यंतच्या निवडणुकीचा विचार करायला गेलं तर एम I am, Shiv Sena, Congress यामध्ये प्रामुख्याने लढत होती, पण या लढतीत सोनखेडचा परिसर हा नेहमी महत्त्वाचा असायचा. सोनखेड हा नव्वद टक्के मराठा आहे आणि या परिसरात जो लीड घेईल तो आतापर्यंत विजयी झालेला आहे. यावेळेस लढत ही जरांगे पाटील यांचा उमेदवार, काँग्रेस, एम I am, Vanchit, Bhajap आणि अपक्ष अशी लढत असेल. आतापर्यंत मतदारसंघात सर्वात कमी मतदान म्हणजे पंचेचाळीस हजार ज्या उमेदवाराने मतदान घेतले तो उमेदवार या ठिकाणी विजयी झालेला आहे. नेहमी या मतदारसंघात तिरंगी किंवा चौरंगी लढत पाहायला मिळाली. दोन हजार चौदा साली Congress, Shiv Sena, Bhajap, M I M, तर दोन हजार एकोणवीस साली शिवसेना, काँग्रेस, अपक्ष, वंचित, एम I am अशी लढत पाहायला मिळाली. तर यावेळेस जरांगे पाटील यांचा एक उमेदवार म्हणजे आणखी मतदान विजयासाठी पंचेचाळीस हजारापेक्षाही मतदान कमीच लागणार. जरांगे पाटील यांना जर मुस्लिम समाजाची साथ मिळाली तर विजयाची शक्यता जास्त आहे, कारण निवडणुकीत जिंकण्यासाठी पंचेचाळीस हजाराच्या जवळ मतदान लागेल आणि यात मराठा, मुस्लिम काही प्रमाणात एस सी समाजाची साथ मिळाली तर हा आकडा एक लाख चाळीस हजाराच्या जवळ जाऊ शकतो. जरांगे पाटलांच्या उमेदवाराचा विजय निश्चित होऊ शकतो. या मतदारसंघात सोनखेड सर्कल महत्त्वाची भूमिका बजावते आणि सोनखेडचे भूमिपुत्र असलेले शेतकरी नेते लक्ष्मण मोरे आपल्या उमेदवारीचा प्रस्ताव जरांगे पाटलांकडे सुपूर्द करून आलेत. त्यांच्या सामाजिक कार्याचा आढावा घ्यायचा म्हणलं तर दोन हजार तेरा म्हणजे त्यांच्या वयाच्या सोळाव्या वर्षापासून ते सामाजिक चळवळीत सक्रिय आहेत. सुरुवातीला छावा संघटनेच्या नांदेड दक्षिण तालुकाध्यक्ष पदापासून सामाजिक चळवळीत सक्रिय झाले. नंतर छावा क्रांतीवीर, मराठवाडा प्रवक्ता, धर्मवीर शेतकरी संघटना नांदेड जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना नांदेड जिल्हाध्यक्ष अशी अनेक संघटनेच्या जबाबदाऱ्या स्वीकारत सामाजिक चळवळीत काम करत आलेत. लक्ष्मण मोरे हे त्यांच्या आक्रमक आंदोलनामुळे मतदारसंघात चर्चेत असतात. अनेक वेळा आक्रमक रास्ता रोको, बैलगाडी मोर्चा, ट्रॅक्टर मोर्चा, अनेक उपोषणं, धरणे आंदोलनं, मेळावे, शेतकरी आत्महत्याग्रस्त आणि गरीब विद्यार्थ्यांची शालेय फी भरणे अशी अनेक सामाजिक उपक्रम आणि आंदोलनं त्यांनी केली आहेत आणि सोनखेड सर्कलवर त्यांची मजबूत पकड आहे. त्याचबरोबर नांदेड दक्षिण मतदारसंघात संपूर्ण गावांमध्ये चांगला संपर्क आहे व नांदेड दक्षिण मतदारसंघात चांगल्या प्रकारे संघटन आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे पाटील सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्त्याला संधी देतील का आणि नांदेड दक्षिणची जनता कोणाला स्वीकारेल, आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी विषय चर्चेतला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.